Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील मळगाव खुर्द येथील रहिवासी दत्तू बयाजी जोपळे, वय 40 वर्ष, यांच्यावर जंगलात अचानक हल्ला करून मारहाण झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी दत्तू जोपळे हे आपल्या दोन बैलांसह जंगलात चारा शोधण्यासाठी गेले होते. त्यावेळी ही घटना घडली आहे. दत्तू जोपळे यांनी वन विभागाला अर्ज करत सटाणा पोलिसात तक्रार दिली आहे. त्यांनी तक्रारीत सांगितले आहे की मळगाव खुर्द आणि सटाणा हद्दीच्या जवळ बोळकी उडी शिवारात ते आपल्या बैलांना चारत असताना त्यांच्या मालकीचे बैल हे चरता चरता ततानी सटाणा हद्दीत गेल्याने त्याचवेळी वन विभागातील वनरक्षकांनी तीन व्यक्तींना त्या ठिकाणी पाठवले होते. या तिघांनी म्हणजेच चिंतामण किसन पवार, अजय वाळू गांगुर्डे आणि मंगेश आत्माराम ठाकरे या व्यक्तींनी त्यांच्याकडे पैशांची मागणी केली. पैसे न दिल्यामुळे या तिघांनी आमच्या हद्दीत बैले चारण्यासाठी का आला असे सांगत जोपळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व उंच कड्यावरून खाली लोटले. या घटनेत दत्तू जोपळे यांच्या गुडघ्याला गंभीर दुखापत झाली असून त्यानंतरही आरोपींनी त्यांना मारहाणीचा प्रयत्न सुरूच ठेवला. तसेच त्यांच्याकडील मोबाईल फोनही आरोपींनी जबरदस्तीने हिसकावून घेतला. या हल्ल्यात गंभीर जखमी अवस्थेत जोपळे यांनी जंगलातून 3 ते 4 किलोमीटर चालत गावात पोहोचून आपले प्राण वाचवले. त्यांना तात्काळ कळवण येथील सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. नंतर त्यांना नाशिक येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोपळे यांनी वन परिक्षेत्र अधिकारी सटाणा यांच्याकडे अर्जाद्वारे केली आहे. जर योग्य ती कारवाई झाली नाही तर कुटुंबासह कार्यालयाबाहेर उपोषण करण्याचा इशारा जोपळे यांनी दिला आहे. तसेच जोपळे यांनी दिनांक 26 सप्टेंबर रोजी सटाणा पोलीस ठाण्यात वरील तिघांविरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागोल, कळवण.
बरं, तुम्ही कुठून कुठे गेले होते? कुठून कुठे गेले होते?
बैला चारायला.
कुठून? मळगाव?
मळगावमधून, म्हणजे आपला मळ्यात राहता मी. तिथून बैला चारा तिकडे 4 वाजता झालं होतं. कांदा सगळा टाकला होता. म्हणजे 4 वाजता जाईल ना, मग थोडा सारे घेऊ गवत, तर ते चारता चारता नेमका उशी समोर सापडला. मी ते काढून राहिलो अशी मोका मोका करून, ते तिथंच पडलेले आहे अजून उशी समोर. तो तर त्यानं आलं ना, मारा सुरू करून दिलं.
किती जण होते?
तीन जण होते ते.
नाव माहिती आहे त्यांचे?
त्याचं नाव तेच नाही, तेच माहिती आहे पोरांना.
किती जण होते? तीन जण होते का?
तीन जण होते ते.
कोण कोणी मारायला सुरुवात केली?
तिघ जणांची मारलं मला.
कुठं कुठं मारलं?
परत झडती घ्यावं लागत त्याची माझी. मोबाईल काढून घेतलं तेच ना. आणि पॅकेट नव्हतं मनाकडे, पण 10,000चा मोबाईल होता ना, ते काढून घेतलं.
पॉकेट पण काढलं का? त्यांनी काढून घेतलं.
आणि कुठं कुठं मारलंय?
आणि नंतर इथं पण मारलं तीन तीन जणांची लाथा लाथाचं पण इथं दोघा दोघं कडून मारलं.
हां, मागून पण मारलं का?
इथं पेपरवर मारलं.
हां.
आणि नंतर मोबाईलच काढून घेतलं आणि काल ढकलून दिलं.
कुठं, खळीत?
हा.
कुठं
50 फूट काल लोटावून गेलो तुम्ही.
कोण कोण लोटलं तिघांनी?
दोघंच जणची लोटा मारले, एक जण मोकळा होता पण दोघं जणची लोट गेलं.
आणि ते काही असं नशेत होते का काही?
दारूमध्ये होतात ते तिघ जण.
तिघं फुलदारूमध्ये?
हो. रात्री आम्ही तर ते गाडीच कधी झालो होतो पण रात्री पण ते दारूमध्ये होता तिथं.
आणि मग नंतर तुम्ही शिपायांना फोन केला?
मग ते शिपाईला फोन लावा होता तेच ना, तर ते शिपाई काय म्हणे, 1500 रुपया घेऊन घ्या म्हणे तेसनाकडून म्हणे.
हां. हां.
पण म्हणे दाबी मारून घ्या म्हणे त्यांना म्हणे.
हां.
परत कारकुनला लावलं, ते पण तशाच बोलू लागत म्हणे, त्याला थोडा मार देऊन द्या घ्या म्हणे, मग नंतर घ्या तिकडे म्हणे, अशा बोलणं होता ते बी.
मारून घ्या आणि मग त्याला सोडावं असं?
हां.
असं कोण म्हणत होतं?
शिपाई बी मारले आणि कारकून बी म्हणले मोबाईलमध्ये.
कोणी फोन लावला होता कोणाच्या?
तेच मोबाईलवरून लावलं होतं. माना मोबाईल मी फोन घरी लावणार होतो, माना मोबाईल लगेच तेच ना चोरून घेतलं.
बरं.
तसं काल लोटून दिलं ना, लगेच पळून गेले ते.
तुम्ही फक्त भाजी काढत होते? बरं.
मी त्यासले काय सांगू, मला घर फोन लावून द्या, मला कोणत्या तरी घेवायला पाठवा, ते मोबाईल घेऊन पळाल.
आणि मग कुठं कुठं लागले पायाला, कुठं इथं काय झालेले?
इथं खाली लोटावून गेले, ते वाटेच ढळती झाली होती.
हां.
चालता येऊ ना तुम्हाला.
नाही तर दांडूनी मारले काय?
इथं दांडून हाताने मारलं दोघं बाजून तिघ जणांनी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.